हा, कोण बोलतोय?
अं, सर आम्ही चाकणमधून बोलतोय सर.
हा हा, बोला ना.
युट्यूबवरून नंबर काढलाय तुमचा.
बरं बरं, बोला ना, ते काय अडचण?
अं, सर आमचं ना समजा यांचं बोट कटलंय माझ्या मिस्टरांचं.
काय काय बोट?
हा, जे बोट असते ना आपलं करंगळी पाचचं जे बोट आहे ना, ते कटलंय.
हा हा हा.
काल आम्ही फोन लावतोय कॉन्ट्रॅक्टदारांना सारखं, कंपनीतून कंपनीत कटलंय त्यांचं, म्हणजे प्लेस मशीनवर,
हा हा.
तर त्यांचं पगारच नाही केलंय सर.
बरं, काही हे करत नाही का?
नाही म्हणजे कामावर कामावर विचारतो त्यांना, कामावर सर, कामावर पण घेत नाही.
आवाज आवाज येत नाही ताई तुमचा. हॅलो.
हॅलो,
हा हा हा, बोला ना.
कामावर पण नाहीत घेत आहेत म्हटलं सर ते.
कामावरती घेत नाही. कंपनी कुठे आहे? द्या तुमच्याकडे मिस्टर द्या जरा.
हा, अति.
हा भाऊ.
हा हा, बोला ना दादा, काय विषय आहे तुमचं? बोट पटलंय का?
दोन बोट कटले सर. त्यांना म्हटलं मला बा पगार द्या म्हटलं सर.
बरं.
पगार पण देत नाही हो सर. आता आमची फॅमिली आहे माझी, माझ्या घरी पण नाही आहे.
बरं. हं, हं.
त्यांना म्हटलं एवढा पगार करा म्हटलं साहेब, अं, मी कामाला येतो म्हटलं, बा कामाला पण घेऊन नाही राहिले.
बरं, प्रॉपर कुठले तुम्ही?
आम्ही अमरावतीचे आहोत सर.
अमरावतीचे. बरं, कु- कुठल्या कंपनीमध्ये जॉब करताय तुम्ही?
असोसिएट बॉस नाही का बॉस, बॉसच्या शेजारी एक कंपनी आहे.
हा हा.
त्यांना म्हटलं बाबा कामावर तरी घ्या ना मग आम्हाला.
बरं, आता या गोष्टीला किती दिवस झाले?
हे एक महिना झाला, हे तीन महिने होतात सर. तीन महिने त्यांनी सुट्टीवर ठेवलं होतं मला.
बरं.
आणि दोन दोन तीन महिने कप पगार केला. आता या महिन्यातलं मी म्हणत होतो की कामाला येतो सर, अं, ते घेऊन नाही राहिले कामाले.
बरं, मेडिसिन वगैरे केली का? मेडिसिनचा खर्च वगैरे?
हा, आनंद हॉस्पिटलमध्ये.
बरं, त्यांनीच केला का त्यांच्याबद्दल?
हा, त्यांनीच केला.
बरं, मग काय आता पेमेंट किती होतं तिचे तुम्हाला?
त्यांना म्हटलं अं, आता आठ तासाचं दे देणार होते ते, पण या महिन्यात केलंच नाही. म्हणजे पाचशे वीस रुपयानं करणार होते.
पाच बरं, पाचशे वीस हजेरी होती का पर डे?
हो, आठ घंट्याला.
आठ घंट्याला का? बरं. बरं.
मशीन मशीनचा प्रॉब्लेम होता सर. मशीन मशीनचे ब्रेक फेल झाले. आणि सर म्हटलं ते म्हणत होते सगळ्या हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर पेमेंट तुमचं चालू राहणार.
बरं, असे बोलले. कोण मॅनेजर बोलले की मालक बोलला?
कॉन्ट्रॅक्टर बोलले होते.
कॉन्ट्रॅक्टर एच आर
सगळे एच आर विचार होते.
अच्छा.
हा, तर म्हटलं सर पेमेंट
परमनंट करतो म्हणा असं पण म्हटलं होतं.
परमनंट करतो म्हणले, असं पण म्हटलं होतं सर. आता सांगा सर, आता माझ्या हातानं काम नाही होत एका हाताने. म्हटलं बाबा मी आठ घंटे करतो म्हटलं सर, आज जेवढं माझ्या इकडून होते तेवढं करतो म्हटलं मी काम.
बरं, ठीक आहे. मग आता ते काय बोलतात, पेमेंट द्यायचं नाही की आणि कामावर ठेवायचं नाही असं बोलतात का?
हे म्हणून राहिले की बाबा मी पेमेंट सहा तारखेलाच होते सर पेमेंट
नाही सर, त्यांचं म्हणणं काय आहे,
हां.
झालं, तर पेमेंट त्यांनी केलं नाही माझे या महिन्यात. तर मी त्यांना फोन केला, सर म्हटलं माझं पेमेंट का झालं नाही?
हां.
तर म्हणे मी मीटिंग मध्ये आहे. मग दोन वाजता फोन लाव, मग दोन वाजता फोन लाव.
सारखे फोन करतोय त्यांना दोन महिन्यापासून.
दोन दोन महिन्यापासून फोन करतो साहेब, उचलत नाही फोन. कधी म्हणतात मीटिंग मध्ये आहे. पेमेंटचं सर आता घरांनी काहीच नाही खायला.
रूम
बरं, मग भाड्याने राहताय का तुम्ही?
हो हो सर, भाड्यानं राहतो आम्ही.
रूम भाडं द्यायचं आहे, चार हजार रुपये भाडं आहे सर आम्हाला.
बरं बरं, ठीक आहे. काय हरकत नाही. त्या आपण निवांत बोलू. मी काय बोलतोय, जो जो समोरचा व्यक्ती आहे ना, त्याचं नाव आणि नंबर मला पाठवा आणि तुमचं पण नाव पाठवा हा.
हा सर. हो हो. हो हो पाठवतो सर.
हं, चालेल तर व्हॉट्सअप करून द्या. हा माझा व्हॉट्सअप म्हणून द्या हा.
बरं बरं सर.
हं, काय टेन्शन घ्या नका, करू मदत हा.
एवढं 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 काम एवढं काम करावं सर, लय आमची तंगी चालली हो साहेब.
हं. करतो करतो, काय टेन्शन घेऊ नका हा. आता तुमचं बोट कटलं बोललं तर त्यांनी हे करायला पाहिजे ना.
हो सर, त्यांना म्हटलं तर ते काही मीटिंग आहे म्हणतात आमची, न असं आहे तसं आहे. आता भाडं भाडे करू आम्हाला राहू देतील का साहेब?
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट करायची ना त्यांच्यावरती.
आणि भाडं
ट्रीटमेंट कुठे केली? प्रायव्हेटला केले का?
हा, प्रायव्हेट आपल्या आनंद हॉस्पिटलमध्ये.
आनंद हॉस्पिटलला का? बरं ठीक आहे. नंबर पाठवून द्या, बघतो मी हा.
हो हो सर.
कॉल बॅक करतो तुम्हाला, नंबर पाठवून द्या.
हो.